नमस्कार विद्यार्थी मित्र हो, प्रथम आपणा सर्वांना महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये महात्मा गांधी यांच्याविषयी जबरदस्त चारोळ्या बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सत्य अहिंसेचा होता तो मार्ग, देशासाठी केला त्याने त्याग. राष्ट्रपिता आमुचे बापू महान, त्यांच्या विचारांनी उजळला हिंदुस्थान. चरखा फिरवी तो हसतमुखाने, संपूर्ण भारत जोडला धाग्याने. शांततेचा संदेश दिला जगाला, नतमस्तक होऊ या गांधी बाबांना. बापूंचा संदेश आहे सरळ, सत्य अहिंसेचा ठेवा मनात अढळ. त्याग सेवा सदाचार शिकविले, अंधारात प्रकाश दीप प्रज्वलित केले. ब्रिटिश साम्राज्य थरथर कापले, गांधीजींच्या आंदोलनाने हादरले. शस्त्र नव्हते नव्हता संघर्ष, सत्याग्रहानेच जिंकला पराभव. दांडी यात्रेची गाजली कहाणी, गांधींनी केली मिठाची बंडखोरी. निर्धाराने उभी राहिली जनता सारी, झालेली होती स्वातंत्र्याची पहाट भारी. खादी वस्त्रांचा दिला संदेश, स्वावलंबनाचे होते हे विशेष. स्वदेशी वस्तूंचा केला प्रसार, गांधीजींचा तो महान विचार. बापूंचे जीवन साधे सरळ, पण विचार मात्र जगाला बळ. सत्य धर्माचा मार्ग दाखविला, भारताला स्वतंत्र घडविला. भारत माता झाली कृतार्थ, गांधीजींनी केले स्वराज्य साकार. राष्ट्रपिता बनले ते महान, गौरव त्यांच्या नावाने हिंदुस्थान. सत्याग्रहाचा घेतला शस्त्र, त्यातून झाले सामर्थ्य प्रखर. दडपशाहीला दिला प्रतिकार, गांधीजींचा झाला जय जयकार. गांधीजींचा साधा पोशाख, पण विचारांचा होता दिव्य प्रकाश. सत्य अहिंसेची केली शिकवण, जगाला दिला नवा जीवन धर्म. ब्रिटिश साम्राज्य होते प्रबळ, पण गांधीजींचे ध्येय अढळ. हातात चरखा ओठी रामनाम, जगाला शिकवले नवीन ध्येयधाम. शिक्षण द्यावे सत्य अहिंसेचे, जीवन व्हावे सदाचाराचे. गांधीजींचा हा संदेश महान, घरोघरी वाजू दे त्यांचा जयघोष. भारतीयांच्या हृदयात बापू, जागतो आम्ही आजही त्यांचा सुगंधू. शांततेचा मार्ग दाखवणारा राष्ट्रपिता गोरगरिबांचा. बापूंच्या जीवनातून शिकावे, अहिंसेचे शस्त्र हातात धरावे. एकतेच्या मार्गावर चालत भारतात स्वराज्य घडवावे.
बापू होते जगाचे शिक्षक, सत्य अहिंसा यांचा प्रचारक, शांततेच्या मार्गाचा प्रवासी, ते होते मानवतेचे उपासी. नसे त्यांच्याकडे शस्त्र नसे भाले, फक्त शब्द होते खरे निराले. जगात शांततेचा दीप पेटविला, गांधीजींनी मानवतेचा मार्ग दाखविला.